राज्यातील गरीब दीनदुबळ्या लोकांना मोफत औषध उपचार मिळावा या उद्देशाने सरकारने राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना सुरू केली आहे. पण राजीव गांधी जीवनदायी मोफत आरोग्य योजनेतही नांदेड येथे रुग्णांची आर्थिक पिळवणूक होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ज्यात जीवनदायी योजनेशी संलग्न असणाऱ्या रुग्णालयाकडून रुग्णांची आर्थिक लूट होत असल्याचं उघड झालंय. दरम्यान नांदेड शहरातील डॉक्टर लाईन परिसरातील नंदीग्राम रुग्णालयाशी संलग्न असणाऱ्या विठाई रुग्णालयातील अस्थिरोग तज्ज्ञ असणाऱ्या डॉक्टर प्रदीप संगनोड यांनी शस्त्रक्रिया करण्यासाठी पैशांची मागणी केली आहे. ज्यात अपघातात जखमी होऊन हाडाला गंभीर जखमी झालेला रुग्ण ज्योती कांचन खंदारे यांनी जीवनदायी आरोग्य योजनेच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करत विठाई रुग्णालयात ॲडमिट झाले. पण शस्त्रक्रिया करण्याअगोदर पंधरा हजार रुपये द्या, तेव्हा शस्त्रक्रिया केली जाईल, असे तेथील अस्थिरोगतज्ञ प्रदीप संगनोड यांनी सांगितले. दरम्यान प्रदीप संगनोड व जीवनदायी योजनेचा मॅनेजर रुग्ण खंदारे यांना पैसे मागत असल्याची ऑडिओ क्लिप समाज माध्यमावर व्हायरल झाली आहे.
जीवनदायी आ- आरोग्य योजनेतून आपली फसवणूक झाल्याचा किंवा पैसे मागल्याचा आपण आरोप करतायत, नेमकं काय प्रकरण आहे?
सर, <clears throat> मी कांचन खंदारे, अ, माझी पत्नी ज्योती कांचन खंदारे यांना हॉस्पिटलला घेऊन गेले असताना जे जीवनदायीचे जे प्रोसिजर आहे ते पूर्ण कागदपत्राची, डॉक्युमेंटची पूर्ण पूर्तता केली आणि हॉस्पिटलला घेऊन गेल्याच्या नंतर डॉक्टरच्या तेथील त्यांचा जो मॅनेजर असतो त्या मॅनेजरनं आम्हाला बोलून घेतलं आणि बोलून घेतल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला जे डॉक्टरनी सांगितले ते आ, आहे का मान्य, ते पैसे पंधरा हजार रुपये भरा. म्हणलं पंधरा हजार कशाचे भरायचे? त्यांनी म्हणजे तुमच्या ऑपरेशनला पंधरा हजार लागतात. मी म्हणलं बरं, जीवनदायीचे जर पैसे आपल्याला मिळत असतील तर पंधरा हजार रुपये देण्याची काय आवश्यकता आहे, आमच्याकडे पैसे नाहीत. तर त्यांनी म्हणले बाबा हे मग तुम्ही अं, तुमचं ऑपरेशन वगैरे काही तर होणार नाही, पैसे नाहीत.
कोणत्या हॉस्पिटलला गेले होते?
विठाई हॉस्पिटल या ठिकाणी गेलो सर, नांदेड या ठिकाणी. त्या ठिकाणी डॉक्टर प्रदीप म्हणून आहेत, तर त्यांच्याकडं डॉक्टरचं नाव प्रदीप संगनोर हे डॉक्टर आहेत सर. माझ्या फॅमिलीचं गेल्या वर्षी सुद्धा म्हणजे दो आज दोन वर्षाखाली सुद्धा त्यांच्याकडेच इलाज होता पूर्ण. त्या उद्देशानं आम्ही त्यांच्याकडेच गेलो. त्या ठिकाणी जीवनदायी आरोग्याचं ते केंद्र आहे, त्या केंद्रात आम्ही ही पूर्णपणे फाईल सबमिट करत असता त्यांनी आमच्याकडे पंधरा हजाराची मागणी केली डॉक्टरनी. डॉक्टरच्या मॅनेजर डॉक्टरनी मॅनेजरला सांगितलं आणि मॅनेजरने आमच्याकडून पैशाची मागणी केली सर पंधरा हजाराची.
आपण
सर, या अगोदर माझ्या माझ्या फॅमिलीचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंटमध्ये हाताचं ऑपरेशन केलेलं आहे, हातामध्ये रॉड टाकलेले आहेत आणि ते रॉडची दोन वर्षाची व्हॅलिडिटी असते काढण्याची. तर दोन वर्ष पूर्ण होऊन गेल्यामुळं आम्ही डॉक्टरकडे, संबंधित डॉक्टरकडे अगोदर याच्यापूर्वी चौदा तारखेला गेलो होतो. तर चौदा तारखेला त्यांनी सांगितलं की जीवनदायीसाठी तुम्हाला हे लागणारे जे प्रोसिजर आहे पूर्ण कंप्लीट करून घेऊन या आणि पैसे घेऊन या सोबत. तर आज आमच्याकडे पैसे नसताना माझ्या सासूनी आणि बायकोनी घरातलं सोनं मोडून ते पैशाची पूर्ण पूर्तता केली आणि पैसे घेऊन गेलो आम्ही त्या ठिकाणी. आमच्याकडून त्यांनी पैशाची मागणी केली. मी त्यांना पैशाची मागणी करत असताना त्यांनी म्हणलं सर की आमच्याच्याने एवढे पैसे भरणं होत नाहीत, तुम्ही याच्यापैकी आम्ही सात सात एक हजार रुपये तुम्हाला देऊया.
तर त्यांनी त्या ठिकाणी नकार दिला, पंधरा हजार असेल तरच इथे या ठिकाणी ऑपरेशन करा, अन्यथा तुम्ही कुठेही जावा, असा त्यांनी आरोप केलेला आहे.
मग तुम्हाला तिथून काढून दिलं का?
हा, त्या ठिकाणाहून काढून देण्यात आलं. उडवाउडीचे उत्तर देत आहेत. मग मी म्हण मी म्हणतो ठीक आहे साहेब, या आम्ही पंधरा हजार रुपये भरूत. अरे अरे आज पैसे आता पैसे भरायची तुला गरज लागणार नाही, असं लागणार नाही, असं बोलत आहेत. म्हणजे त्या ठिकाणाहून ते निघून गेले त्या तसं बोलून.